नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबी. मित्रांनो, आता आपण तारापूर एम I D C कार्यालयाजवळ आलो आहोत. हे आपले तारापूर एम I D C कार्यालय आहे. हे आपले समोर कार्यालय तारापूर कार्यालय आहे. मित्रांनो, ठाणे ठाणे येथील तारापूर विभागीय सर्वेअर विठ्ठल त्रिमुखे हे आठवड्यातून एकदा इथे येतात आणि काही कारखान्याची मोजमाप मोजमाप करण्याचे बहाणे, अतिक्रमणचे बहाणे येऊन इकडे येऊन तपासणी करतात आणि ते तपासणीच्या नावाने कारखान्याची लुबाडणूक करतात. या अधिकाऱ्याची अनेकदा तक्रारी जाऊन सुद्धा या कारखा या अधिकारीवर कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. गेल्या नऊ वर्षापासून हा अधिकारी याच कार्यालयात ठाम मांडून बसलेला आहे. या अधिकारी हा अधिकाऱ्याची अनेकदा तक्रारी उद्योजकांनी केलेली आहे. मात्र तक्रारी करून सुद्धा या अधिकारीवर कोणत्याही आत्ता काही कारवाई झालेली नाही आहे. मी स्वतः एक महिन्यापूर्वी मुख्य माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर येथील सचिवालय कार्यालयामध्ये यांची तक्रार दाखल केली होती. तक्रार दाखल केल्यानंतर तिकडून तो अहवाल मागवला, मात्र ते अहवालही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. तर एक प्रकारे या विठ्ठल त्रिमुखे या सर्वेअरला सी ओ आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रादेशिक अधिकारी या आशीर्वाद देत असल्याचे समजते. आता मध्यंतरी नाशिक येथील एका भूखंड प्रकरणामध्ये प्रादेशिक अधिकारी किस श्री किश किसन किसवे किसवे यांची यांना निलंबित करण्यात आले होते. या तसे यांना निलंबित केले होते. तारापूरमध्येही मोठ्या प्रमाणात भूखंड वाटप झालेलं आहे. या भूखंड प- वाटपामध्ये बी मोठा घोळ झालेला आहे आणि किसवे साहेबाच्या याच्यामध्ये ही भूखंड वाटप झालेलं आहे. आज तारापूरमध्ये एक्सपेन्शनच्या नावाने, इंडस्ट्रीच्या नावाने इंडस्ट्रीच्या नावाने कमर्शियलच्या नावाने आणि टी प्लांटच्या नावाने झाडं वाट अ, झाडं वाटपच्या नावाने प्लॉट वाटप झालेले आहेत. या भूखंडामध्ये बी मोठ्या प्रमाणे घोळ झालेला आहे. याचीही चौकशी लागली पाहिजे. आता मध्यंतरी आपल्या येथील झाकरिया टेक्स्टाईल यांनी एक कंपनी घेतली होती, G seven G seven D C tax furnishing. या कारखान्याच्या काही त्रुटी होत्या, त्याचे तपासणीसाठी, त्याचे मोजमाप करण्यासाठी ठाण्याचे सर्वेअर, तारापूर विभागीय सर्वेअर जे आपले विठ्ठल त्रिमुखे आहेत, यांनी त्याचा काहीतरी अहवाल बनवला आणि त्या अहवालमध्ये काहीतरी तरी त्यांनी त्या अहवालमध्ये काहीतरी चुकीचा तरी अहवाल बनवला, त्या काहीच्या लक्षात आलेलं आहे. पण ते चुकीचा अहवाल बनवून त्यांनी ते अहवाल प्रादेशिक अधिकारी पाठवला आहे. त्याच्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचे समजते. याची चौकशी लागेल का? या विठ्ठल त्रिमुखेची ईडी मार्फत चौकशी लागली तर मोठ्या प्रमा मोठा भ्रष्टाचार बाहेर येऊ शकते, असे लोकांचे म्हणणे आहे की विठ्ठल त्रिमुखे याची ईडी मार्फत चौकशी होईल का? कारण विठ्ठल त्रिमुखे हा एम I D सीचा वादी आहे, जो गेल्या नऊ वर्षापासून एकाच कार्यालयात कार्यरत आहे. त्याची काही बदली होत नाही. मग याची बदली का होत नाही? याच्या मागे कोणाचा आशीर्वाद आहे? सी एम आहे, कोणाचे आशीर्वाद आहे? कोणत्या मंत्र्याचे आशीर्वाद आहे? कारण विठ्ठल त्रिमुखे हा एक मोहरा आहे. याच्या मागे फार मोठे मोठे मा- हस्ती आहे आणि हे सर्व आम्ही आम्ही दोघे भाऊ भाऊ सर्व मिळून खाऊ असा प्रकार सध्या एम I D सीमध्ये चालू आहे.